यासाठी आम्ही काम करतो. साहेब, आपल्याला निमसे साहेबांनी सांगितलं की कोण नेतं सुखी आहे हा खरा प्रश्न आहे. आणि प्रथमतः आडसकर साहेब, तुम्ही पालकत्व स्वीकारलं याबद्दल पुन्हा नाशिककरांच्या वतीने, सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मनपूर्वक तुमचं आम्ही स्वागत करतो, मनपूर्वक तुमचं आम्ही अभिनंदन करतो. सर, आपल्याला विनंती आहे की जिल्हा बँक वाचवायची असेल तर कर्ज वसुली होईल आणि मग बँकेचे दिवस बदलतील ही परिस्थिती बिलकुल नाही आहे. कारण तिन्ही योजना आल्यावरती किती वसुली झाली आणि काय पैसे कुठे गेले हे आपण पाहिले. याच महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हा बँकेला प्रॉब्लेम मध्ये आल्यावरती 200 कोटी रुपये शेअर भाग भांडवलमध्ये मदत केलेली होती. आमची विनंती आहे नाशिक जिल्ह्याच्या जे सहकार चळवळीत काम करणारे कार्यकर्ते बसून ते लोक त्याच्यामध्ये आहेत की नाशिकला बँक वाचवायची असेल, सुरळीत करायची असेल तर 750 कोटी रुपये शेअर्स भाग भांडवलमध्ये महाराष्ट्र सरकारने गुंतवणूक करावी आणि बँकेला चालना द्यावी असे मी तुम्हाला कळकळीने आवाहन करतो. साहेब, त्याचप्रमाणे आपल्याला ज्या गोष्टी सांगितल्या वसुलीच्या बाबतीत ज्या पद्धतीने मनामध्ये लोकांच्या शंका आहे की जे लोक पैसे भरतात त्यानंतर पुन्हा योजना येते. महाराष्ट्र हा देशामध्ये सहकाराचा महत्वाचा राज्य आहे, परंतु महाराष्ट्र सरकारमध्ये सत्तेत बसलेल्या 8 वर्षाच्या मुख्यमंत्र्यांनी आणि ज्या पद्धतीने आश्वासन दिले की आम्ही कर्जमाफी देऊ, शेतकऱ्यांना भुलवण्याचा आणि वेळ काढण्याचा प्रयत्न केल्यामुळे सहकार मोडीत काढण्याचा डाव केला जातो की काय असं महाराष्ट्राच्या सर्वसामान्य शेतकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांना वाटतच आहे. म्हणून पहिल्यांदा महाराष्ट्र सरकारमध्ये एकदा जाहीर करून टाकावं, शेतकऱ्यांना किती मदत करायची तुम्ही द्या ना डायरेक्ट पैसे, परंतु सहकार वाचला पाहिजे असेल तर सहकारामध्ये घोषणा करण्याचं काम मतासाठी करणं बंद करून सहकार वाचवण्याकरता अशा प्रकारच्या घोषणा करू नये. या संदर्भात सुद्धा सहकार चळवळ म्हणून आपण साहेब बोलावं अशा आपण विनंती करतो. सहकारामध्ये विकास सोसायटी ह्या आत्मा आहे. विकास सोसायटी मारून या नाशिक जिल्ह्यामध्ये बँक वाचणार नाही. साहेब, नाशिकमध्ये 23 12 बलुतेदार संस्थांचे शेअर्स भाग भांडवल जमा करून घेतलेलं आहे आणि 13 संस्थांचा जीव या नाशिक जिल्हा बँकेच्या प्रशासकीय काम करणाऱ्या लोकांनी घेतलेला आहे. आज जर 12 बलुतेदार संस्था बंद झाल्या, उद्या विकास सोसायटीचा नंबर लागेल. म्हणून आपल्याला विनंती करतो की विकास सोसायटी वाचवा आणि शेतकरी वाचवा असं आपल्याला आवाहन करतो. आणि जे काही मदत करायची असेल, शेतकऱ्यांचा पूर्ण कर्ज जे काही व्याज तुम्हाला मदत करायची आहे, बँकेचा नुकसान होणार आहे साहेब. 12 लाख ठेवीदार आहे बँकेमध्ये आहेत, 46,000 आपण कर्जदारांचा विचार करता, परंतु 12 लाख ठेवीदारांचा तुम्ही विचार करत नाही साहेब. म्हणून आम्हाला विनंती आहे की बँकेचा जो लॉस होणार आहे, त्या बँकेचा जो लॉस होणार आहे त्यासाठी आपण व्याजाची रक्कम राज्य सरकारने द्यावी आणि बँक वाचवावी असं आपल्याला आवाहन करतो.